आज दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास Bhadgaon येथील शासकीय विश्रामगृह येथे लोकराज्य पक्षाची जिल्हा व तालुका विभागाची पदाच्या नियुक्त्या देत लोकराज्य पक्षाची दिशा व वाटचाल यांवर मंथन बैठक पार पडली. आज Bhadgaon येथील शासकीय विश्रामगृह येथे लोकराज्य पक्षाची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी व्यासपीठावर लोकराज्य पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे मुख्य संघटक ॲडव्होकेट शरदचंद्र जाधव, लोकराज्य पक्षाचे अध्यक्ष सखाराम बिराडे, पक्षाचे महासचिव ॲडव्होकेट किशोर दिवेकर व आदी उपस्थित होते. यावेळी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत करत त्यांनी आपल्या मनोगतात लोकराज्य पक्षाबद्दल विचार मांडले. यावेळी लोकराज्य पक्षाची पदाची नियुक्ती देखील करण्यात आली. गिरड येथील शिक्षक अनिल सावळे यांना खानदेश विभागीय संघटक म्हणून नियुक्ती देण्यात आली. Bhadgaon तालुका उपाध्यक्षपदी संजय कोळी यांची नियुक्ती करण्यात आली. यासोबतच Bhadgaon, पाचोरा, चाळीसगाव, पारोळा, एरंडोल, सोयगाव आदी ठिकाणाहून आलेल्या कार्यकर्त्यांची नियुक्ती करण्यात आली व सभासद नोंदणी देखील करण्यात आली. या कार्यक्रमाला सुमारे शेकडो महिला, पुरुष कार्यकर्ते आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार अनिल सावळे यांनी केले, तर कार्यक्रमानंतर अल्पोपहाराची व्यवस्था देखील करण्यात आली होती.
लोकराज्य पार्टीचा, लोकराज्य पार्टीचा, लोकराज्य पार्टीचा.
जाधव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जाधव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बिराडे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दिवाकर साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कुठेतरी जागृती होते आणि हे औपचारिक आभार आहेत. खरं म्हणजे सर्व बांधव भगिनी या ठिकाणी आलात आणि कुठेतरी आपण वेगळ्या दिशेने मार्गक्रमण करायला लागलो हे महत्वाचं आहे. तर फुले शाहू आंबेडकरांना विनम्र अभिवादन करून मी आपल्याला काही गोष्टी सांगणार, त्या सामाजिक आहेत. त्या सामाजिक गोष्टींसोबतच आपल्या कोळी या तळागाळातल्या समाजाचं राजकीय अस्तित्व आज काय आहे याबद्दलही आपण चर्चा करणार आहोत. आणि <clears throat> ही चर्चा म्हणजेच लोकराज्य पार्टीची स्थापना आपण कशासाठी केली, त्याच्या मागचे उद्देश काय. आज तुम्ही सर्व बांधव भगिनी या ठिकाणी आलात तर त्यांना आपण काही पदं देणार आहोत. तर ही पदं नुसती दिखावं म्हणून नाहीये, या माध्यमातून तुम्हाला खरोखर वेगळं काहीतरी करायचं आहे.
या माध्यमातून तुमच्यावर आजपर्यंत झालेल्या अन्यायाला तुम्हाला वाचा फोडायची. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला शेजारी पाजारी नात्यातला गोत्यातला जो तळागाळामध्ये आजही खिचपत पडलेला आहे अशा बांधवांना भगिनींना सुद्धा मदत करायची. हे खरं कार्य आहे. अनेक पक्ष आहेत, कोणत्याही पक्षाचं नाव घेऊन टीका करायची काही गरज नाही, सर्व सर्वांना माहित. मुळात आपण आपल्या सामाजिक जडणघडणीमधून आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा एक गैरसमज डोक्यातनं काढून टाका की तुम्ही कुठले तरी सवर्ण आहात. अजिबात डोक्यातनं काढा. तुम्ही एका तळागाळातल्या अस्पृश्य गटातलेच आहात हे इतिहास सांगतो. केवळ सवर्णांच्या अत्याचाराला आपण बळी पडू नये म्हणून आपण हिंदू संस्कृतीचा अडॉप्शन केलं, अनुसरण केलं आणि हळूहळू आम्ही कोणीतरी उच्चवर्णीय आहोत असं वागू लागलो. त्याचे दुष्परिणाम म्हणजे आज तुम्हाला व्हॅलिडिटी सुद्धा ते द्यायला तयार नसतात आणि तुम्हाला ते सरळ खोटं म्हणतात, तुम्हाला बोगस म्हणतात, तुम्हाला सांगतात की तुम्ही केवळ एखादी नोकरी विद्यार्थ्याला ऍडमिशन मिळण्यासाठी तुम्ही खोटी डॉक्युमेंट्स गोळा करून तुम्ही स्वतः खोटा जातीचा दावा दाखल करता आहात. या अत्याचार आहे तुमच्यावर. कारण काय झालं? कारण तुम्ही तुमची ॲफिनिटी विसरलात, तुमचं आत्मभान विसरलात, तुम्ही हे विसरलात की आपला हा कोळी जमातीचा गट हा एक जंगली जमात आहे. कोळी म्हणजे एक जंगली जमात. जंगली हा शब्द साधा सरळ कळावा म्हणून वापरलाय, वाईट अर्थाने घेऊ नका. जंगली म्हणजे रानटी जमात. आजही आपण रानटी जमात आहोत, तसेच वागतो आहोत. आणि त्याचं खरं उदाहरण म्हणजे की ज्या अर्थी तुम्ही संघटित होऊ शकत नाही त्या अर्थी तुम्ही रानटी आहात. तुम्ही जर सुसंस्कृत जमातीमधून असतात, तुम्ही जर सुसंस्कृत जातीचे असता तर तुम्ही संघटित झाला असता. तुम्ही संघटित का होत नाही? त्याचं कारणच आहे की आपल्या रक्तामध्ये एकट्याने लढणं, एकट्याने जिंकणं, एकट्याने शिकार करणं, एकट्याने खाणं हा हा गुण असतो. हा नैसर्गिक गुण आहे, हा आपल्या जमातीचा गुण आहे. त्याच्यामध्ये वाईट वाटून घ्यायचं काही कारण नाहीये. आणि त्याच्यामुळे नागरी संस्कृतीपासून आपण खूप लांब लांब होतो, फार पूर्वी खूप लांब होतो. आपण इतिहास बघत नाही. ज्यावेळी कोळीवाडा म्हणतो आपण, आणि जेव्हा वाडा ही संस्कृतीचा आपण विचार करतो आणि जेव्हा पूर्ण गाव असतं आणि त्या गावामध्ये बाजूला, गावाच्या एका बाजूला आपला वाडा असतो.
वाडे हे जर चांगल्या अर्थाने विचार करायचा म्हणला तर हे सगळे वाडे पाडे हे सर्व मागासवर्गीयांचेच असतात. आणि जेव्हा वाडा ही संस्कृतीचा आपण विचार करतो आणि जेव्हा पूर्ण गाव असतं आणि त्या गावामध्ये बाजूला, गावाच्या एका बाजूला आपला वाडा असतो. वाडे हे जर चांगल्या अर्थाने विचार करायचा म्हणला तर हे सगळे वाडे पाडे हे सर्व मागासवर्गीयांचेच असतात. ते गावाच्या बाहेर असतात, ते वेगळेच असतात. काही काही तर गावच आहेत आपली की ती पूर्णपणे कोळ्यांचीच असतात. आता आता मिक्स झाले असतील किंवा काही वेगळे प्रकार झाले असतील, पण या वाड्या संस्कृतीमधून याचाच अर्थ आपण त्या गावकुसा बाहेर असतो, त्या गावाच्या संस्कृतीशी आपण जोडलेले नसतो. पण परंपरेने आपण नागरी संस्कृतीचं, हिंदू संस्कृतीचं ॲडॉप्शन केलं, ती संस्कृती स्वीकारली आणि त्याच्यामध्ये वाहवत गेलो आणि आपण आपली जमात विसरलो. पण इंग्रजांच्या काळापासून, फुले शाहू आंबेडकरांच्या काळापासून आणि त्यांनी सातत्यानं त्याचा पाठपुरावा केला. इंग्रजांनी ते समजून घेतलं की नाही, बरोबर आहे, भारतामध्ये चातुर्वर्ण्य व्यवस्था आहे. एक वर्ग हा खूप उच्च वर्गाचा असतो आणि एक वर्ग मात्र अतिशय जनावरासारखा त्याला ट्रीटमेंट द्यावी अशा अवस्थेमध्ये असतो. म्हणजे ब्राह्मण, वैश्य, शूद्र, क्षत्रिय ही जे चातुर्वर्णातली जी आहे त्याच्यामध्ये आपण शूद्रामध्ये होतो आणि आजही आहोत. काय उगीच मोठेपण मिरवू नका आणि कुणाला असं सांगू नका. जरी तुम्हाला माझं म्हणणं पटलं नाही तरी इतिहास काय मी लिहिलेला नाही. इतिहास हा आपोआप घडणारी एक प्रक्रिया आहे, ते काय मी केलेलं नाही. फक्त मी काय केलं, अभ्यास केला, वाचन केलं, बघितलं तर इंग्रजांच्या काळापासून त्या काळातले जे सामाजिक कार्यकर्ते होते, म्हणजे सर्वात प्रथम फुले होते, ते खूप मोठे सामाजिक कार्यकर्ते होते त्या काळातले, त्याच्यानंतर शाहू महाराज होते, त्याच्यानंतर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि या लोकांनी, त्या नेत्यांनी, त्या सामाजिक कार्यकर्त्यांनी सातत्यानं पाठपुरावा केला, म्हणून इंग्रजांनी या सर्व गोष्टींचं संशोधन करून घेतलं. हे संशोधन केल्यानंतर इंग्रज शासनाने, त्यावेळच्या ब्रिटिश गव्हर्नमेंटनी, तुम्हाला आता मी सगळ्यांना विचारतो, जवळजवळ इथल्या नव्वद टक्के लोकांना ती गोष्ट माहिती असेल. सायमन कमिशन ऐकलंय? ज्यांनी ऐकलं ना त्यांनी हात वर करा.
सायमन कमिशन नाही माहित, ऐकलेलं नाही त्यांनी हात वर करा. किती लोक आहेत सायमन कमिशन माहित नसलेले? पण तुम्हाला फक्त नाव माहित आहे, पण सायमन कमिशन काय होतं हे माहिती आहे? सायमन कमिशनला विरोध का केला गेला हे माहिती आहे? नाही. ती गोष्ट आज तुम्हाला मी सांगतो, त्याच्यावरनं तुम्हाला कळेल. तुम्ही त्या सायमन कमिशनचे ते स्टार्ट कमिटी आहे, स्टार्ट कमिटी, आणि त्यांचं आडनाव सायमन होतं आणि ते कमिशनर म्हणून ब्रिटिश गव्हर्नमेंटने अपॉइंट केले आणि आपल्या देशातील तळागाळातल्या जाती जमातींचं संशोधन करायचं, अभ्यास करायचा आणि त्यांची वर्गवारी करायची की जेणेकरून त्यांना विशिष्ट दर्जा देता येईल, त्यांना आरक्षित करता येईल आणि त्या आरक्षणामधून त्या समाजांचा विकास होईल, यासाठी हे सायमन कमिशन नेमलं होतं. आपल्या सवर्ण बुद्धिमान लोकांनी, त्यावेळच्या नेत्यांनी सर्वसामान्य लोकांची दिशाभूल केली की अरे हे सायमन कमिशनला विरोध करायचा आहे. आपले संपूर्ण तळागाळातल्या लोकांनी त्याला विरोध केला. किती इतिहासामध्ये तिसरीच्या पुस्तकात आहे, पण घडलंय काय? ऍक्च्युली सायमन कमिशन या ठिकाणी उपकार सर्व समाजांवर आहेत, सर्व तळागाळातल्या समाजांवर बाबासाहेबांचे उपकार आहेत. त्यांनी ब्रिटिश शासनाला त्यावेळी जेरी साधलं की नाही, जोपर्यंत या तळागाळातल्या समाजाचा म्हणजे ऐंशी टक्के तर ही गरीब लोक आहेत, जर देशाचा विकास करायचा असेल तर या लोकांचा विकास तुम्हाला करायला लागेल आणि त्यांना कुठेतरी आरक्षित करायला लागेल आणि ते जर आरक्षित झाले आणि त्यांचा विकास झाला तरच या भारत देशाचा विकास होऊ शकतो, अन्यथा ब्रिटिश असूनही तुम्ही काही करू शकणार नाही. कारण इथली सवर्ण लोक या लोकांचा विकास कधीही होऊ देणार नाही. त्यांच्याकडे जीवन जगण्याची साधनं नाहीत, जमिनी नाहीत, पैसा नाही आणि मग ही लोक कशी करतील? त्याच्यासाठी या लोकांना आरक्षण दिलं पाहिजे. म्हणजे आरक्षणाचा पाठपुरावा ब्रिटिशांपासून चालू आहे, लक्षात घ्या. गंमत म्हणून समजू नका, समाजाकडे डोळे उघडून बघा की आपल्यावर केवढा घोर अन्याय या लोकांनी केलेला आहे. त्या सायमन कमिशनला त्यावेळी या सवर्णांनी, प्रस्थापित लोकांनी, राजकारण्यांनी त्या काळातल्या, जरी ब्रिटिश गव्हर्नमेंट होतं तर त्या काळामध्ये सवर्ण लोक सुद्धा होते, त्यांनी सायमन कमिशनला की अरे अशी वर्गवारी झाली, आकडेवारी समोर आली तर क्लिअर होईल की इतकी पर्सेंट लोक तर ही तळागाळातली लोक आहेत, म्हणजे आपलं महत्व त्या ठिकाणी शून्य होईल आणि ब्रिटिश गव्हर्नमेंट त्यांच्यामधून प्रतिनिधी निवडतील, आपलं महत्व संपलेलं असेल आणि त्याच्यासाठी त्यांनी ही वर्गवारी होऊ द्यायची नाही. आणि हा सायमन कमिशनचा प्लान, स्टार्ट कमिशनचा प्लान हा मोडकळीस आणावा याच्यासाठी लोकांनाच भडकवलं.
ब्रिटिश गव्हर्नमेंट थांबलं नाही. त्यांनी ते अतिशय प्रामाणिकपणे काम करणारी मंडळी होती. शासन म्हणून ते खूप चांगलं काम करायची. लोकशाही सुद्धा त्यावेळेस होती. तो एक गैरसमज आहे की आम्ही पारतंत्र्यात होतो, पारतंत्र्य वगैरे काही नव्हतं, तेव्हाही लोकशाही होती. ब्रिटिश शासन आल्यापासून लोकशाही होती. ईस्ट इंडिया कंपनी जोपर्यंत होती तेव्हा लोकशाही नव्हती. हे तो एक छोटासा भाग ईस्ट इंडिया कंपनी आणि त्याच्यानंतर ब्रिटिश ब्रिटिशांनी ईस्ट इंडिया कंपनी अबॉलिश केल्यानंतर संपूर्ण जेवढी ईस्ट इंडिया कंपनीची प्रॉपर्टी होती ती ब्रिटिश शासनाकडे आली आणि म्हणून ब्रिटिश शासन त्याचं व्यवस्थापन करू लागलं आणि ती व्यवस्थापन करण्याची पद्धत ही लोकशाहीचीच होती, म्हणून आपल्याला या सर्व गोष्टी मिळाल्या. त्यावेळेस सायमन कमिशननी या तळागाळातल्या ज्या जमाती होत्या त्याच वेळी वर्गवारी केली. त्याच्यामध्ये वर्गवारीमध्ये depress class, aboriginal hill tribes आणि ओबीसी याच्यामध्ये वर्गवारी करण्यात आली, बरोबर आहे. तर त्यावेळीपासूनच आपल्या समाजामध्ये एक आम्ही उच्च होते म्हणजे सूर्यवंशी कोळी असल्याचं काहीतरी सांगायचं. मुळात सूर्यवंशी वगैरे काही नसतं, हा एक डोक्यामध्ये भ्रम आहे. जे ज्याच्या ज्याच्या सर्टिफिकेटच्या समोर, नावाच्या समोर लिव्हिंग सर्टिफिकेट मध्ये ब्रॅकेटमध्ये सूर्यवंशी लिहिलेलं आहे, हे शाहू महाराजांच्या एका गॅझेटचा परिणाम आहे. शाहू महाराजांनी एकोणीसशे एकवीस मध्ये कोल्हापूर संस्थांचं राजे म्हणून त्यांनी ब्रिटिश साम्राज्यामध्ये सुद्धा आपली दादागिरी कायम ठेवली आणि त्यांनी गॅझेट काढलं की कोणताही अस्पृश्य समाजाचा जर विद्यार्थी असेल तर त्या अस्पृश्य समाजाच्या विद्यार्थ्याची जात, फक्त जात लिहायची, पोटजात वगैरे काही न लिहिता त्याच्या पुढे त्याला बहुमानाने सूर्यवंशी लिहायचं, म्हणून ते सूर्यवंशी लिहायला लागले. त्याच्यात कुठून आला सूर्यवंशी कोळी? कोळी हा सूर्यवंशी असूच शकत नाही. तो शिकारी करणारा माणूस आहे, तो रानोमाळ फिरणारा माणूस आहे, तो जंगलात फिरणारा माणूस आहे, तो रानटी माणूस आहे, तो चंद्रवंशीच आहे, तो चंद्रवंशीच आहे. चंद्रवंश आणि सूर्यवंश हे बायोलॉजिकल गोष्टी आहेत. हे उगीच म्हणायचं म्हणून म्हणायचं असला मूर्खपणा आपल्याकडे नेहमीच चालत आलो. सूर्यवंशी म्हणजे सूर्याच्या प्रकाशात काम करणारी लोक, चंद्रवंशी म्हणजे रात्रीच्या अंधारात काम करणारी. आता तुम्ही सांगा, तुम्हाला दिवसा काम करणं आवडतं का रात्री?
हा? दिवसा तुम्ही आता नोकऱ्या बिकऱ्या करता म्हणून तुम्ही तसं म्हणताय. दारूचा धंदा कसा केला दिवसा? चोऱ्या माऱ्या कशा केल्या? दरोडे कसे केले? शिकारी कशा केल्या? पोट भरण्यासाठी आपण खेकडे वाकडे मारायला गेलो, कसे गेलो? लाजला तर जात घालवून बसा, लाजू नका, लाजू नका. पूर्व पूर्वी आमचे पूर्वज जे करायचे ते बोला, ही तुमची ॲफिनिटी आहे, ती तुम्ही घालवली म्हणून तुम्हाला आज व्हॅलिडिटी मिळत नाहीये, तरी सुद्धा तुम्ही म्हणणार नाही नाही तसं. अरे कसं नाही, मला माहिती आहे की ते तसंच आहे. आमचे पूर्वज दरोडे घालायचे, चोऱ्या करायचे, भुरट्या चोऱ्या पण करायचे, उभे शेतं कापून न्यायचे, हे सत्य आहे. त्याच्यामध्ये काय कोणी स्वतःला मोठं शहाणा समजायची काही गरज नाही, एकदम अतिशय सत्य आहे. त्याच्यानंतर ब्रिटिशांनी या जमातीला माणसामध्ये आणण्यासाठी, आणि हीच मंडळी जर चोरत चोर म्हणजे कोळी भील हीच मंडळी जर चोऱ्या माऱ्या करत असतील तर त्यांना विलेज सर्वंट म्हणून आपल्याकडे प्रथा दिली. त्यांना गाव कामगार, विलेज सर्वंट, जागले, विलेज वॉचमन म्हणून अशा नोकऱ्या देऊन त्यांच्याच मुखिया माणूस की या कोळ्यांमधल्या या गावामध्ये हा कोण आहे, हा याचं सगळं ऐकलं ना, मग याला त्याच्यात अडकवायचा, म्हणजे चोरी झाली तर जबाबदारी तुमची. तर अशा पद्धतीनं ब्रिटिशांनी हे परिवर्तन घडवून आणण्याचा प्रयत्न केला. परवा परवापर्यंत तर प्रत्येक तालुक्यामधली आज जर दारूच्या केसेस जर बघितल्या तर भिलांच्या कोळ्यांच्या शिवाय दुसऱ्या कोणत्याही जमातीच्या केसेस नव्हत्या. आता ब्राह्मण पण पाडत असतील तो भाग वेगळा आहे, पण पूर्वीची म्हणजे पंचवीस तीस चाळीस वर्षापूर्वी माझ्याकडे जवळजवळ जामनेर तालुक्यातल्या सगळ्याच प्रोहिबिशनच्या कोळी लोकांच्याच केसेस होत्या. सत्तर ऐंशी टक्के तर कोळ्यांच्या केसेस आहेत. म्हणजे कोळ्यांचा धंदा दारू पाडणे होता की नाही? मग त्याला लपवता का तुम्ही? दारू पाडणे हे तुमच्या अनुसूचित जमातीचं एकमेव लक्षण आहे आणि ते तुम्हाला सिद्ध करता येऊ शकतं, पण ते लक्षण घेऊन आपण लढत नाही, आपण सामाजिकतेकडे चाललोय. तर त्याचं कारण असं आहे की हा इतिहास खूप मोठा आहे, तो सांगताना मला दोन अडीच तास लागतात, मग तोपर्यंत आपला उशीर होईल. तर या सर्व गोष्टी आपण डायरेक्ट एकोणीसशे पन्नास ला येऊ, एकोणीसशे सत्तेचाळीस ला येऊ. भारत स्वतंत्र झाला आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर आजपर्यंत तुम्हाला जो सामाजिक न्याय मिळायला हवा होता तो सामाजिक न्याय आजपर्यंत तुम्हाला मिळालेला नाही. तुम्हाला तुमचा जो सामाजिक दर्जा होता तो तुम्हाला आज दिलेला नाही. फक्त कोळ्यांनाच मिळाला नाही असं पण नाही, तर अनेक तळागाळातले असे जाती जमातीचे लोक आहेत की त्यांना आजही भारत स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर ऐंशी वर्ष होऊन सुद्धा तुम्हाला स्वतंत्र भारतामध्ये जो कॉन्स्टिट्युशनली म्हणजे संविधानानं दिलेला अधिकार आहे तो आजपर्यंत तुम्हाला या राजकारण्यांनी मिळवून दिलेला नाही. राजकारणामध्ये तुमचं अस्तित्व निर्माण झालेलं नाही, राजकारणामध्ये तुम्ही डोकं वर करू शकला नाही, कारण आपण असंघटित आहोत. आणि याचाच परिणाम असा आहे की आपले प्रतिनिधित्व कधीही शासन दरबारी नसतात, पंचायत समितीमध्ये नसतात, जिल्हा परिषदेमध्ये नसतात, त्याच्यानंतर विधानसभेमध्ये नसतात, विधान परिषदेमध्ये नसतात. मग अशा वेळी तुमच्या उद्धारासाठी कोण भांडेल? पंचायत समितीमध्ये पण एखादा असेल तर तो गावागावच्या घरकुल योजनांसाठी भांडेल ना की अरे आमच्या लोकांना तुम्ही देतच नाही, बरोबर का नाही? पण तसं चित्र जवळजवळ नाही. ग्रामपंचायतीमध्ये पण आपले लोक तशी तुलनेने कमीच असतात, पूर्वी तरी होती, आता हळूहळू प्रमाण कमी होत चाललंय. तर हा सगळा जो राजकीय पसारा आहे हा तळागाळातल्या जमातींनी जो घालवून ठेवलेला आहे, खरा म्हणजे तोच मुद्दा आहे की हा भारत हा सर्वांचाच आहे, तुमचा आहे, सवर्णांचा आहे, म्हणजे जे राज्यकर्ते आहेत त्यांचाही आहे, तेवढाच तो तुमचाही आहे. पण तुम्ही संघटितपणे त्याचा लाभ घेण्यासाठी कुवत नाही आहे किंवा तुम्ही सक्षम नाही आहात, अशामुळे हा सगळा प्रकार घडतो आहे. काही विशिष्ट पक्षांमध्ये विशिष्ट लोक सबल झाली, तीस तीस रिपीट होणार, सात सात आठ आठ पंचवार्षिक योजना, एकच आमदार असतो, म्हणजे तो पूर्ण लाईन काढतो, इतर लोकांना संधी मिळत नाही. अशा वेळी त्या प्रस्थापितांच्या पक्षांमधून जर आम्हाला फायदा होणार नसेल तर अशा वेळी आमच्या तळागाळातल्या समाजांनी स्वतःची वेगळी फळी बांधणे, स्वतःचं वेगळं डोकं वर करणे आणि आपला हा भाऊ हिस्सा, हे महत्वाचं तुम्हाला आणखीन सांगतो की आरक्षण वगैरे म्हणू नका, आरक्षण वगैरे हा प्रकार नाहीये, हा तुमचा हिस्सा आहे आणि तो हिस्सा तुम्हाला मिळालाच पाहिजे. आणि तो हिस्सा मिळताना या हिस्स्यामध्ये काही विशिष्ट कम्युनिटीचे पण लोक आहेत आणि काही कोळी समाजाचे आहेत, म्हणजे अनुसूचित जमातीचा विषय करू तर या पंचेचाळीस मध्ये काही भिलवंशीय लोक आहेत आणि काही कोलवंशीय आहेत, बरोबर आहे. दोनच प्रकारच्या जमाती असतात, एक तर भिलवंशीय भिल शाखीय असतात आणि कोल को कोल शाखीय असतात. तर कोल शाखीय लोकांना जवळजवळ त्यांचं लक्ष नसल्यामुळे, ते संघटित नसल्यामुळे, स्वतःला सुवर्ण मानत असल्यामुळे आज बोगस म्हणून लेबल लावून घ्यायला लागलं आणि या काही ठराविक मंडळींनी जी राजकारणामध्ये प्रस्थापित झाली त्यांनी आपल्याला विरोध केला आणि खोटं खोटंच आपल्याला बोगस ठरवलं. बोगस ठरवण्यासाठी आदिवासी विकास विभागामध्ये तद्दन एक समांतर यंत्रणा निर्माण केली. कलेक्टर सारख्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला सर्टिफिकेट दिल्यावर त्यांच्या आदिवासी विकास विभागाचा माणूस ते व्हॅलिडिटीच्या नावाने ते रिजेक्ट करणार आणि तुम्हाला वंचित केलं जाईल. त्यांचा हेतू एकच आहे की तुम्हाला यातून वंचित करायचं, उरलेल्या सर्वच जागा मग आमच्याच लोकांना मिळतील. साधी सरळ गोष्ट आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आता डोळे उघडले पाहिजेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.